नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच जाऊयात. गृहमंत्री Anil Deshmukh बोलतायत तिथे.
निर्णय घेतला होता 5 वर्षापूर्वी, त्याच पद्धतीनं आरक्षण मिळालं पाहिजे एवढी आमची भूमिका राहील.
अकोल्याचं जे प्रकरण आहे, आपण कारवाई तर केलेली आहे, पण याच्यात अजून बऱ्याच परत उघडकीस येण्याची शक्यता आहे. इगो हर्ट झाल्यामुळे पोलिसांनी ते न्यायालयात सुद्धा गेलं नसल्याची एक माहिती पुढे येत आहे.
असं आहे की नवीन सरकार महाराष्ट्रामध्ये आलं, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, आणि हे नवीन सरकार आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी महिलांवर अत्याचार होतात आणि त्याची जर तक्रार जर त्या महिलेच्या घरची मंडळी जर किंवा ती महिला जर त्या तक्रारीसाठी कुठं जात असेल पोलीस ठाण्यामध्ये तक्रार द्यायला, आणि त्याची तक्रार विभागाने नोंदली पाहिजे, पोलीस खात्याने नोंदली पाहिजे. पहिली गोष्ट त्याची सखोल चौकशी केली पाहिजे. तिला जे काही सहाय्य करता येईल त्या अत्याचार पीडित मुलीला किंवा महिलेला ते सहाय्य केलं पाहिजे. गुन्ह्याचा तपास चांगल्या पद्धतीनं त्यांनी लावला पाहिजे आणि त्या जो आरोपी आहे त्याला पकडलं पाहिजे. या पद्धतीनं आमच्या सूचना असताना अकोलामध्ये काल एका मुलगी ती बेपत्ता होती. तिची आई आणि वडील सातत्यानं SP ऑफिसमध्ये जात होते आणि माझ्या मुलीचा तपास लावा अशा त्यांनी विनंती करत होते. पण जी तिथले जे आयो होते, जे या घटनेची चौकशी करत होते, त्यांनी याकडे ज्या पद्धतीनं लक्ष घालायला पाहिजे त्या पद्धतीने लक्ष घातलं नाही. त्याच्यामुळे कोर्टामध्ये ते गृहस्थ गेलेत आणि कोर्टाने ताशेरे ओढलेत की यामध्ये जे आयो होते त्यांनी या संपूर्ण चौकशीकडे दुर्लक्ष केलं. पण आयोने दुर्लक्ष केल्यानंतर त्यांच्यावरचे जे अधिकारी होते पोलीसचे SP Amod Gavkar यांनी SP म्हणून या अतिशय संवेदनशील घटनेकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं आणि आयोने का चौकशी व्यवस्थित केली नाही या पद्धतीने त्यांनी लक्ष घालून त्या मुलीच्या वडिलांना न्याय द्यायला पाहिजे होता. पण अशा पद्धतीचं कोणतंही सहकार्य तिथं झालं नाही आमच्या SPकडनं. आणि ज्या पद्धतीनं माझ्याकडे जी तक्रार आली आहे त्या मुलीच्या वडिलांची, ती अतिशय धक्कादायक तक्रार आहे. आमच्या SPनी त्यांना तिला हाकलून दिलं आणि तिला थ्रेटन करण्याचा प्रयत्न केला, अशी तक्रार त्या निमित्तानं आली आहे. त्याच्यामुळे आम्ही जे 2 आयो होते त्यामध्ये आयो भानुप्रताप मडावी आणि दुसरे आयो होते सौ कराळे, या 2 अधिकाऱ्यांना आम्ही निलंबित केले आहे आणि SP Amod Gavkar यांची आम्ही बदली करण्याचे आदेश दिलेले आहेत.
सर, महाराष्ट्रात अशा बऱ्याच घटना की जिथे मुली बेपत्ता होतात, म्हणजे मायनर्स असल्या आणि होत नाही. याच्या पुढेही तुम्ही गृहमंत्री म्हणून सगळ्या SPंना आदेश देणार का की अशा प्रकारचे?
असं आहे की महाराष्ट्रामध्ये कुठेही अशा पद्धतीची घटना झाल्यानंतर आमच्या पोलीस खात्यांनी त्याची लगेच दखल घेतली पाहिजे.
साहेब, याला जोडून प्रश्न आहे की दौरे पोलीस.
त्या महिलेची तक्रार असेल, तिच्या आई वडिलांची तक्रार असेल, तक्रार दाखल करून घेतली पाहिजे, त्याची चौकशी केली पाहिजे, तिला सहकार्य केलं पाहिजे, अशा ऑलरेडी सूचना आहेत.
पण काही काही अधिकारी याच्याकडे दुर्लक्ष करतात, म्हणून अशा प्रकारची कडक कारवाई करण्याची वेळ राज्य शासनावर आली आणि त्याच्यामुळे आम्ही त्या दोन्ही अधिकाऱ्याला निलंबित केलेलं आहे.
तर 2019मध्ये विदर्भातील, फक्त विदर्भातील 900हून अधिक मुली ज्या आहेत त्या बेपत्ता आहेत. आपण चंद्रपूरचं प्रकरण पाहिलं, त्या मुलीची सुटका करण्यात आली. त्यामुळे कुठेतरी मानवी तस्करी ची टोळी जी आहे ते सक्रिय आहे विदर्भामध्ये.
ऐकून घ्या, तुम्ही जो आकडेवारी दिली ती सत्य नाही.
माहितीच्या अधिकारात माहिती आहे.
नाही नाही, तुम्ही जी आकडेवारी दिली सत्य नाही. मी तुम्हाला लगेच तर अलग घेऊन संपूर्ण आकडेवारी सांगेल. आपण जी आकडेवारी सांगली ती आपली माहिती योग्य नाही, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
सर, अजून एक महत्वाचं, नागपुरात थेट पोलिसांना चिरडण्यापर्यंत आता मजल झालेली आहे. त्याचं CCTV पण समोर आलेलं आहे. एक वाहतूक पोलीस कारवाई करतो, चालान, त्याचा राग मनात ठेवून एक व्हॅन चालक त्याला चिरडण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचा CCTV पण होत आहे. कुठेतरी मनोधैर्य म्हणजे वचक राहिला नाही पोलिसांचा असं वाटतंय का? कारण की वारंवार अशा घटना घडतात.
या पोलिसांचे हल्ले
100% पोलिसांचा वचक महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्राच्या पोलिसांचा 100% वचक आहे. पण अशी जर एखादी काही घटना झाली असेल तर आम्ही माहिती घेऊन त्याच्यावर कारवाई करू.
सक्करदरा पोलीस स्टेशन ट्रॅफिक होता.